ABP news channel 11:30चे पाटलांचे वारे ह्या चॅनलमध्ये तुमचं आमचं सर्वांचं स्वागत. चला तर मग बातम्या पाहू. आग्राव शहरातून निघालेला सुट्टीचा ट्रक बेलाई महामार्गावर काली कोंबडीमध्ये आल्यामुळे पलटी झाले. ती कोंबडी कोणाची आहे त्याचा तपास CID पोलिसांकडे चालू आहे. अरबी समुद्रात चालू झालेले चक्रीवादळ हिंदी महासागरात जाऊन आदळले. चीन आणि भारत यांच्या युद्ध चालू असताना चीनने भारतावर मोठ्या प्रमाणात दगडफेक केली व भारताने त्याला तडसतोड देऊन मोठ्या प्रमाणात त्यांच्या गोट्यांचा पाऊस पडला. त्यामुळे चीनचे लाखो सैनिक पाय घसरून मृत्युमुखी पडले. कोळंबीचा आणि शिंगालीचा समुद्रात कोण राहणार यावरून वाद सुरू झाला. त्या वादात शिंगालीचा अटॅक येऊन मृत्यू झाला आणि कोलबीला हायकोर्टात जन्मठेपेची शिक्षा दिली. बेलाईमध्ये गळ्यांना पावसाळ्यामध्ये नद्यांचे स्वरूप प्राप्त होते. पाण्यातून प्रवास करण्यासाठी बेलाई ग्रामस्थांनी केंद्र सरकारकडे 10 जहाजांची मागणी केली. त्यातून 5 जहाज मंजूर झाले आहे. 2020 पासून त्या जहाजातून लहानांपासून मोठ्या माणसांपर्यंत प्रवास करण्यात येईल. त्या जहाजांचा लाभ घेता येईल. खड्ड्यांच्या त्रासापासून वाचण्यासाठी चौल नाका ते कालकाटाकी उड्डाण पुलाचा 2023ला उद्घाटन करण्यात येईल. धन्यवाद.